जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव नगरपंचायतीतील प्रभाग क्रमांक चौदा मधील काँग्रेस पक्षाच्या नगरसेविका गिरजा अंबाजी पावरा यांनी आपला पदाचा राजीनामा दिल्यानंतर त्या जागेवर पुन्हा पोटनिवडणूक घेण्यात आली. त्यात काँग्रेस उमेदवाराचा पराभव करत शिंदे गटाच्या ममता पावरा यांना तीनशे अठ्ठावन्न मते मिळाली असून त्र्याण्णव मतांनी त्यांचा दणदणीत विजय झाला आहे. पुन्हा एकदा धडगाव नगरपंचायतीवर शिंदे गटाने आपले वर्चस्व प्रस्थापित केले असून शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवला आहे. अक्कलकुवा विधानसभा संपर्क प्रमुख विजयसिंग पराडके यांचे वर्चस्व पुन्हा कायम असल्याचं पाहायला मिळत आहे. या संदर्भात धडगाव विधानसभा संपर्क प्रमुख विजयसिंग पराडके यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तसेच प्रवीण पावरा यांनी देखील आपली प्रतिक्रिया यावेळी व्यक्त केली आहे. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आला रे आला. कोण म्हणतो येणार नाही? आल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो येणार नाही? आल्याशिवाय राहणार नाही. आला रे आला. शिवसेनेचा वाघ आला. आला रे आला. शिवसेनेचा वाघ आला. विजूदादांचा, विजूदादांचा, रवी सरांचा, गणेश दादांचा.
आज वार्ड क्रमांक चौदा अ, अक्राणी नगरपंचायतचा निकाल लागला आणि माझ्या आई यांचा त्र्याण्णव मतांनी विजयी झाल्या. यातच यापूर्वीसुद्धा आई अपक्ष म्हणून उभ्या होत्या, पण त्यांचा निसटता पराभव त्यावेळेस झालेला होता. पण यंदाच्या पोटनिवडणुकीत एकदम चांगला दणदणीत असा विजय आईंनी मिळवला आहे आणि आईंनी जे शब्द दिलेले आहेत ते अ, सर्व मतदारांचे शब्द पूर्ण लवकरच करण्यात येतील आणि त्यानुसार जे काही विजन ठेवून आम्ही पुढे जात आहोत आणि विजयदादा पराडके यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमची वाटचाल यासारखीच अ, कायम ठेवू.
धडगाव नगरपंचायत वार्ड क्रमांक चौदा त्यांचे इलेक्शन डिक्लेअर झालं होतं आणि आज निकाल आला. आजच्या निकालात काँग्रेसच्या उमेदवारचा प्रभाव झालेला आहे. शिंदे गटाच्या नगर पंचायत आहे, शिंदे गटाच्या नगरपंचायत होत आहे आणि आज वार्ड क्रमांक चौदाचा निकाल आला, त्याच्यात शिंदे गटाचा उमेदवार हा निवडून आलेला आहे. आणि याच्यात सिंहाच्या वाटा जर बघितलं तर धनसिंग दादा नगराध्यक्ष आहात, त्यांच्या नेतृत्वात हे इलेक्शन लढण्यात आलं आणि धनसिंग दादाच्या प्रयत्नाने शिवसेनेला परत खूप मोठा फरकाने हा विजय झालेला आहे. त्याच्यामुळे धनसिंग दादांनी जे प्रयत्न केले होते, तर धडगाव तालुक्यातील मी अक्कलकुवा धडगाव मतदारसंघाच्या प्रमुख असल्यामुळे त्या याच्यात मी धनसिंगदादाचे खूप आभार मानतो की धनसिंगदादामुळेच हा विजय झाला आहे असं मला तरी वाटतं.